जायचं बघ. आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आहे. पोरांनो ऐका, आणि दुसरा प्रश्न का विचारायचा त्या माऊलीला याचंही उत्तर सांगतो. पुस्तकातून वाचून नाही आलो. पंचवीस वर्ष नजरेमध्ये नजर घातलेली आहे. वाघ वाघ, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या पोरा, आणि ज्या क्षणाला तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या, ए तुझ्या बापाचा हात धरून ती तिच्या सासरी आली आणि सासरी आल्यानंतर एखादच वर्ष फक्त ती स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि ज्या क्षणाला पोरानं तुमचा जन्म झाला त्या माऊलीनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे साला, त्या माऊलीचं नाव आई आहे पोरी. पळत पळत आज जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ, पळत पळत आज जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आहे. ए आई, पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस. आई आई पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस. तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला. ही आई माझा वय एक वर्षाचा होता, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत मला सुद्धा घेऊन जात होतीस. माझ्या आजीला, माझ्या आजोबांना, माझ्या मामाला भेटवण्यासाठी माझ्या आजोळी. पण आई आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस का ग आई? का? एक एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या माऊलीला विचारा आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला विचाराल, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. ए तिच्या डोळ्यासमोर तिची आई उभी राहील, तिच्या डोळ्यासमोर बिचारा तो गरीब बाप उभा राहील. अक्का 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 दिदी दिदी करत तिच्या मागे लागणार ते तिचं लहान लेकरू तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. ए हंबरडा फोडून ती रडल, ए हंबरडा फोडून ती रडल, तुझ्या गळ्यामध्ये पडल आणि तुला म्हणाल खरा आहे पोरी, खरा आहे, मी सांगितलं रे, खरा आहे पोरी, खरा आहे. माझ्या आईला भेटायला, माझ्या आजीला भेटायला, माझ्या आजोबांना भेटायला, माझ्या मामाला भेटायला, ए पोरी, ए माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. तुझं वय एक वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तुला सुद्धा घेऊन जात होती बाप. तुझ्या आजीला, तुझ्या आजोबांना, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी पोरी तुला सुद्धा तुझ्या आजोळी घेऊन जात होती. पण पोरी आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि आता वर्षातून काय ग, आता दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही बघ पोरी. त्याला कारण आहे बघ पोरी, त्याला कारण आहे बघ. ए पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ, तुझ्या बापाचा हात धरून तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादाच महिना मी कसा तर काढला बघ पोरी, एखादाच महिना मी कसा तर काढला आणि तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली. अहो ऐकलं का हो, अहो ऐकलं का, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या भावाची आठवण येते हो. आई बापाला सोडून असं कधी मी राहिली नाही हो. जाऊ का एकदा आई बापाला भेटून येते, डोळ भरून बघून येते. ए माझ्या डोळ्यातले अश्रू, माझ्या डोळ्यातले अश्रू आणि माझा हंबरडा पाहून, ए माझ्या डोळ्यातले अश्रू आणि माझा हंबरडा पाहून तुझा बाप एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता. ए एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता. ए पोरी, आताचा हे वैभव बघू नका काय, त्यावेळेला एका पत्र्याच्या घरामध्ये आम्ही राहत होतो बघ. ए तुझा बाप एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता आणि मला म्हणत होता, जा जा रडू नको, तुझ्या आई बापाला भेटून ये, पण पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय बघ. सारखं सारखं तुला आता तिकडे जाता येणार नाही, सगळं आयुष्य तुला आता इथंच काढायचं आहे बघ. आणि सारखं सारखं जायचं असेल तर कायमचं तिकडे निघून जायचं, परत इकडे यायचं नाही. एक पोरी, एकीकडे आई बाप होता, एकीकडे आई बाप होता ग, एकीकडे माझं सासर होतं, मध्येच माझी घुसमट चालली होती. ए इकडे बघ, ए तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती. ए पोरी, एसटी माझ्या माहेरी येत होती, ए एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होते. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईच्या गळ्यामध्ये कधी एकदाची मी पडते, कधी एकदाचा माझा बाप माझ्या डोळ्यासमोर येतो आणि बापाला कधी एकदाची मी कडकडून मिठी मारते, कधी एकदाच अक्का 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 करत माझ्या माग माग लागणारे, माझ्या अंगा खांद्यावर खेळणारे ते माझं लहान लेकरू कधी एकदाच माझ्या समोर येत आणि कधी एकदाची आजच नेताच प्रश्न ऐकायची बात. ए मिनिट, तीन वेळचं अन्न येतं तुझ्या ताटामध्ये पोरी, तीन वेळचं अन्न येतं, तीन वेळचं, सकाळ दुपार आणि संध्याकाळ. आणि हे तीन वेळचं अन्न पोट भरून आज त्या बापाची वाट बघायची बघ पोरी, घरी जायचं, तू झोपलीस, बाप उशीर आला, सकाळी तू उठायच्या अगोदर बाप निघून गेला, शाळेला जायचं बाप, शाळेला जायचं, हा पाच वाजता परत यायचं, मग बापाची वाट बघायची. सहा वाजले बाप अजून आला नाही, सात वाजले बाप अजून आला नाही, आठ वाजले बाप अजून आला नाही, नऊ वाजले बापाची वाट बघतच बसायचं, आज झोपायचं नाही पोरी. रात्रीचे दहा वाजले बाप आला, आला आला बाप, एकच काम करायचं, हात जोडून सांगतोय, हे आला आला बाप पोरानं एकच काम करायचं बघ, सगळी जमड तोडून टाकायची, सगळी बंधनं तोडून टाकायची, कशाचा विचार करायचा नाही पोरी. पळत पळत जायचा, पळत पळत जायचा आणि उभे असलेल्या आपल्या त्या बापाला कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची. बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ते पाणी तुझ्या गालावर पडलं, तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग, पोरी काय झालं ग, पोरी काय झालं, ए पोरी काय झालं. असा हंबरडा कधीच फोडला नव्हता, असा हंबरडा कधीच फोडला नव्हता. काय झालं पोरी, काय झालं, मला सांग पोरी काय झालं. असा हंबरडा कधीच फोडला नव्हता पोरी. त्यावेळेला बापाच्या डोळ्याचं पाणी बसत आपल्या बापाला म्हणायचं, बाप्पा काय नाही झालं बाप्पा, मला कोणी काय नाही बोललं बाप्पा, मला शाळेमध्ये कोणी काय नाही बोलली, मला बाई काय नाही बोलल्या, मला मैत्रिणी काय नाही बोलल्या, मला काही नको बाप्पा. पप्पा पप्पा जेव्हा मी दीड वर्षाची होती ना पप्पा, पप्पा जेव्हा मी दीड वर्षाची होती ना पप्पा, पप्पा जेव्हा मी दीड वर्षाची होती ना पप्पा, पप्पा जेव्हा मी दीड वर्षाची होती तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पप्पा मला जर आई रागवली तर मी अंगणामध्ये येऊन उभी राहत होती आणि पळत पळत तुम्ही येत होता, तुम्हाला मिठी मारत होती, आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती. पप्पा पप्पा आईनं मला मारलं पप्पा, पप्पा पप्पा आईनं मला मारलं पप्पा, तुम्ही मला उचलून घेत होता पप्पा आणि तुम्ही मला म्हणत होता चल आपण दोघं मिळून जाऊया, तुझ्या आईला मारूया. पप्पा माझी समजूत काढण्यासाठी अंगणामध्ये तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता, तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा माझा घोडा माझा घोडा म्हणून मी तुम्हाला फिरवत होती पप्पा. पप्पा तुमच्या पाठीवर मी बसत होते पोत पोत म्हणून रात्रभर तुमच्या छातीवर मी झोपत होती पप्पा. पप्पा पप्पा जेव्हा मी एक वर्षाची होती तेव्हा मला माझा बाप कळत होता, पण पप्पा आता मी मोठी झाली पप्पा, आता मी शाळेला जाते, आता मी कॉलेजला जाते, तुम्ही आता पप्पा मला बंधनामध्ये ठेवता, इकडे का गेलीस तिकडे का गेलीस, हे का केलंस ते का केलंस, पप्पा तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, तुम्ही मला आता आवडत नाही पप्पा, पण आज गेले होते श्यामभैयाच्या वाढदिवसाला पप्पा. आणि परिवर्तनाचं वादळ ऐकून आली पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा, माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते, म्हणून मिठी मारते बाप्पा, म्हणून मिठी मारते. हे पोरीनो, पळत पळत जायचं बाग आणि त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. पाच मिनिटामध्ये मी इथं थांबतो बाप्पा ऐक. ए बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. पोरीनो, कधीतरी एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं, सहा सात वर्षाचं पोरगा हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेला असतं बघ, त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून टाकत आणि ते पोरग म्हणत, मला आई पण नाही, मला बाप पण नाही. माझ्या आईनं कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापानं कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही. कशी दिसत असेल माझी आई, कसा असेल माझा बाप. रोज वाट बघतो, दोन दिवसाचा होतो यांना सापडलं, इथंच मोठा झालंय, कोणीतरी येईल मला घट्ट मिठी मारत हळू माझ्या कानात म्हणाल, बाळा मीच तुझी आई, मीच तुझा बाप. मला आई पण नाही, मला बाप पण नाही. बापाची किंमत त्या पोराला विचार, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. बाप तुमचा बाप ज्या वेळेला सणासुदी दिवशी तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातोय, नालायक हरामखोर, हे वाक्य कधीच विसरायचं नाही रे. ए जेव्हा तुमचा बाप तुम्हाला सणासुदी दिवशी कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागं सारा तुमचा बाप उभा आहे. पुराणो, ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो, ज्या वस्तूला तुम्ही हात घालाल ती वस्तू तुमची होते. एखाद्या महागड्या कपड्याला जरी हात घातलास तर बाप लांबून म्हणतो, दाद्या ए दीदी आवडलाय काय कपडा, घे पैशाचं मी बघतो. हे आलाय का? ती सगळी महागडी कपडे आणि वस्तू तुमच्या होतात रे. सणासुदीला ते कपडे घालून तुम्ही मिरवत असता, माझ्या बापाने शर्ट घेतला, माझ्या बापाने पॅन्ट घेतली, माझ्या बापाने हे. त्या बापाच्या पाठीशी पोरा का उभं राहायचं तुला हात जोडून सांगतो बा, लहान होतास तेव्हा तुला तुझ्या बापाची गरज होती, लहान होतास तेव्हा तुला तुझ्या बापाची गरज होती रे. पप्पा पप्पा करत बापाच्या मागे लागत होतास रे हरामखोर. आता तुझी गरज आहे बघ रे माझ्या लेकरा. पाखरू काही दिवसात करून उडून निघून जाणार. ए तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर तुझ्या आईला ते ओरडतंय का, रडायचं नाही बाप. रोज रोज पोरगीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही बाप. जेवढे दिवस आपल्या जवळ आहे तिला हसत ठेवायची, तिला हसतच पाठवायची बाप, अजिबात रडायचं नाही बाप. आता रोज रोज माझ्या कानावर आवाज माझ्या लेकराचा येणार नाही, पप्पा किती हो आमच्यासाठी काम करता असं म्हणणार माझं लेकरू आता मला घरात दिसायचं नाही बघ. पप्पा लवकर या नाही तर मी जेवणार नाही बघा. हा आवाज आता माझ्या कानावर पडायचा नाही बघ. उगाच पप्पा तुमचं डोकं दाबून देते म्हणून माझ्या डोक्याजवळ बसून हळूच कानात, पप्पा उद्या एक पन्नास रुपये देतो हो, आईला सांगू नका पप्पा, असं म्हणणार माझं लेकरू आता मला घरात दिसायचं नाही बघ. तुझ्या आईला ते ओरडतंय, पण जर बापाला रडायला आलं ना रे, नीट ऐका पोरानो, तुझ्या आईला ते ओरडतंय वाघ. पण जर तुझ्या बापाला रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून तुझ्यासाठी रडतो पोरी, हंबरडा फोडून रडतो. आणि तुझी आई म्हणते, अहो डोळं का लाल झालं? तर तुझ्या आईला ते बिचार गरीब म्हणतोय, अगं साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला पोरी, साबण नाही गेला, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून आंघोळीच्या पाण्यात रडला पोरी. लग्न पत्रिका वाटायला तर लय आनंदाने फिरत असतंय बघ. एवढं फक्त समजावून घ्या पोराला, आयुष्यात कधी चुकीचा पाय तुमच्या नक्कीच पडणार नाही. लग्न पत्रिका वाटायला आनंदाने फिरत असतंय बघ, पण रात्रीच्या अंधारात एकटंच रडत बसतंय. कारण लग्न पत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या वेळेला तुझं पाखरू भर भर. साडेबाराचा तांदूळ आहे, नटून तटून नवऱ्याबरोबर लग्नाच्या भोवल्यावरती तू उभी. वाजंत्री वाजवत आहेत, संपलेले आहेत. ए वाजंत्री वाजवत आहेत, मंगलाष्टका संपण्याला उधाण आलेला आहे. प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या भोवल्यावरती येत आहे, तू आशीर्वाद घेत आहे. ए ए ए तू आशीर्वाद घेत आहे. प्रत्येकाला नवऱ्याची ओळख करून देत आहे. आणि त्या लग्न मंडपामध्ये पोरी जेवणाच्या पंक्ती उठत आहे आणि तिथं मात्र तुझा बाप आनंदाने फिरत आहे. जेवण जेव्हा माझ्या लेकीचं नवीन लय, माझ्या लेकीचं नवीन आयुष्य आहे, तिला आनंदामध्ये आनंदामध्ये आपल्याला पाठवायचे. चला जेवा, पोट भरून जेवा. हे जेवणवाल्या कोणी उपाशी जाता का म्हणा पोरी, तुझा बाप पैशाचा पुडका घेऊनच फिरत असतो. हे पोरानं ताटामध्ये काय ठेवायचं नाही रे, दोन दोन लाडू, दोन दोन जिलेबी, चला चला, दोन दोन जिलेबी, दोन दोन लाडू घरला घेऊन पळणार पोरानं, चला. ए ए पुरी, तुझा बाप आनंदानं तिथं सगळ्यांना जेवू घालत असतो. बघता बघता तीन वाजतात बघ, सगळा लग्न मंडप मोकळा होतो, जेवणाच्या पंक्ती सगळ्या संपतात बघ, पाहुणे रावळे तिकडे तिकडे घरला निघून जातात बघ. आणि पोरी नवऱ्याचा हात धरून नवीन आयुष्य रंगवत सासरे जाण्यासाठी जशी नवऱ्याचा हात धरून लग्नाच्या भोवल्यावरून तू खाली उतरते पोरी, त्या लग्न मंडपामध्ये तुझ्यासाठी पहिला हंबरडा तुझी आई पडते पोरी, पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि तुला म्हणते, पोरी हे माझ्या लेकरा, वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि आता आम्ही असं परक्यासारखं इथं उभं राहायचं, आमच्या समोरून निघून चाललीस की ना पोरी. आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग? मम्मी मम्मी करत माझ्या माग लागणार माझं लेकरू, माझं पाखरू आज मला घरात दिसायचं नाही की ग?
ए पोरी, तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझी आजी रडत असते, तुझ्या मैत्रिणी रडत असतात, तुझे तुझा भाऊ रडत असतो. पण त्या लग्न मंडपामध्ये, ए त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. पळत पळत तिथे येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय, का रडताय, का रडताय? कोणी रडायचं नाही, चला, कोणी रडायचं नाही, ए कोणी रडायचं नाही, माझ्या लेकीचं नवीन आयुष्य आहे, चला तिला हसत हसत पाठवा. ए पोरी, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत घेऊन येतो, गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो, दरवाजा बंद करतो, हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, जा पोरी, चल जा, हसत हसत जा, रडायचं नाही, चल जा. तुझी गाडी निघून जाते पोरी, आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून मला माझ्या बापानं बंधनात ठेवलं आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, सगळ्यात जास्त तर तुझा बाप रडला पोरी, फक्त तो तुला दिसला नाही. तुला फक्त अर्धाच सिनेमा माहिती आहे, अर्धा सिनेमा तुला कधी कोणी दाखवलाच नाही. हे पोरी, तुझा बाप कधी रडला तेवढा सिनेमा तुला सांगतो आणि मी थांबतो बघ शेवटचा एक मिनिट. हे पोरी, ज्या क्षणाला तुझी गाडी लग्न मंडपात जाते त्या क्षणाला हे त्या क्षणाला हे तुझा बाप त्या लग्न मंडपामध्ये येतो बघ पोरी. हे त्या क्षणाला तुझा बाप त्या लग्न मंडपामध्ये येतो. लग्न मंडपवाल्याला अगोदर बोलवून घेतो, इकडे ये रे बाबा, तुझं किती पैसा आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा. हे जेवणवाल्या जेवण काय झाक मध्ये आलाच पाहिजे. सगळ्या बापांना विनंती करतोय, जरा हात जोडून जरा माझ्या समोर यायचं इथं या, जरा सगळेजण माझ्या समोर या, चला लवकर या, समोर या. आज नाही तर परत कधीच नाही पोरीनं. या बापाला रोज घरामध्ये बघता, आज जरा बघा माझ्या नजरेतून तुम्हाला तुमचा बाप दाखवून देणार आहे. एक सगळ्या बापांना विनंती करतोय, जरा इथं उभं राहायचंय, सगळ्यांनी इथं उभं राहायचंय, जरा लांब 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 अशी एक रांग करून उभं राहायचंय. पोरी चला लवकर या, आज नाही तर परत कधीच नाही. हे पोरी, या बापाला रोज बघतेस बघ पोरी तो, या बापाला रोज बघतेस घरामध्ये. ए आज जरा माझ्या नजरेतून हा बाप बघायचा आहे पोरी. हा अखंड राष्ट्रभर मी बाप सांगत फिरतोय बघ, अखंड विश्वभर बाप सांगत मी फिरायला लागलोय बघ पोरी. ए पोरी, अखंड विश्वभर, अखंड विश्वभर. पण पोरी आज ऐका, तुझ्यासाठी उपाशी राहील माझे पप्पा जागी जागा काढत इथं माझ्या समोर ये, चाल चाल जागा काढत माझ्या समोर. ऐक ते क्षण आहे बघ, राष्ट्राला तुमची गरज आहे, देशाला तुमची गरज आहे. मनोरंजन लय झालं ग, लय झालं माझ्या लेकीनं, मनोरंजन झालं आयुष्यभर. साला बाप मरून गेला कळालं नाही, आई मरून गेली कळालं नाही. चाल इथं माझ्या समोर उभं करून आणणार नाही. हा पोरीमध्ये सांग काढून काढून यायचंय बघ, ये इकडे ये. जातात सुख मेल्यानंतर बापाला जाळत नाही पोरीनो आणि मेल्यानंतर आईला जाळत नाही. मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर पोरीनो तुमच्यामुळं पोरानं तुमच्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणे आई बापाची चिता रोज घरात जळत असते, तुला जळत असते आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि हात जोडून सांगू का पोरीनो, जिवंतपणीच लई वाईट पोरी, लई वाईट. ना जगता येत ना मरता येत. सगळ्यात मोठं पाप कुठलं असेल या जगात तर आपल्या आई बापाला दिलेलं जिवंतपणीच मरण, जिवंतपणीच मरण. आणि देव कधीच हे पाप माफ करणार नाही पोरीनो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पाठीमाग बघ, ही तुझी आई आहे बघ पोरी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती, छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो बघ पोरी. इकडे बघ. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढते बघ पोरी. या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय बघ पोरी, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. हा, आजपर्यंत आम्हाला असं वाटलं की माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली, माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. खरा आहे, कृपा सागर आहे, दयेचा सागर आहे ती माऊली. पण आईच्या खांद्याला खांदा लावून नीट बघा, कुठला धर्म शिकवायला आलो नाही, कुठला पक्ष सांगायला आलो नाही पोरी, तुला काही जादूची छडी फिरवायला आलो. खांद्याला खांदा लावून आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर जिथं आपला बाप काम करत असतो तिथं डोळ्यातला एकही अश्रू न दाखवता कोणालाही आपल्या लेकरांच्यासाठी हंबरडा फोडून जर कोण रडला असेल आजपर्यंत तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. आज नाही तर परत कधीच नाही. एक वर्षाचं व्हायचं पोरी, आणि एक वर्षाची होतीस तेव्हा जशी बापाला कडकडून मिठी मारत होतीस ना, तशीच मिठी तुझ्या बापाला आता मारायची बघ. जोपर्यंत मी सांगत नाही पाणी आलं पाहिजे. आणि बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत बापाच्या का कानात आज सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी सांगू शकले नाही, पण आज मी सांगते, I love you पप्पा, माझा तुमच्यावर खूप जीव आहे पप्पा, तुमच्याशिवाय काहीच नाही पप्पा. जा पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही. जा आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. सांग बोरे, हा बाप खोटा आहे का पोरी? या बापाच्या लहानाचं मोठं तुला केलं, ही बापाची चूक आहे का? कण कण तुला भरवला, तुला पाखरासारखं जपलं, ही बापाची चूक आहे का? प्रत्येक जण म्हणत होता अरे पोरगी झाली काय, तेव्हा प्रत्येकाला सांगत होता पोरगी नाही र, लक्ष्मी आल्या माझ्या पोटाला, ही बापाची चूक आहे का? कुठला तर हरामखोर कुत्रा येणार साला आणि तुमच्या बापाला झुकवणार, ही चूक आहे का ग पोरी? ए अगं वर्षातून एखादा कपडा त्यानं स्वतःला घेतला, पण प्रत्येक महिन्याला तुला नटवलं, ही बापाची चूक आहे का? ही घ्या बापाचं, घ्या पोरी, घ्या, आज नाही तर परत कधीच नाही, घ्या. हा तुझा पांडुरंग आहे बघ पोरी, हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, देव आहे बघ पोरी. चला सगळ्या आज नाही तर परत कधीच नाही, चाल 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 पोरानो आणि पोरीनो, चला डोक्यावरती हात ठेवा आपल्या. चाल, आयुष्य बापाने दिलं, आता फक्त एक मिनिट बापासाठी द्यायचा, डोक्यावर हात ठेव, चाल. आणि डोळे झाक पोरी. एक वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, आण आण डोळ्यासमोर पोरी. आला का तुझा बाप डोळ्यासमोर? तुझा बाप नाही आला, तुझी आईला डोळ्यासमोर आण, आण डोळ्यासमोर आण आणि घे शपथ पोरी. पोरा सांग बापाला, जीव गेला तरी घेत बाप्पा मी कधीच आत्महत्या करणार नाही, मी कुठल्या व्यसनाच्या विळख्यामध्ये आहे अडकणार नाही. पोरी सांग बापाला, I love you बाप्पा, I love you बाप्पा, माझा तुमच्यावर खूप जीव आहे बाप्पा, जीव गेला तरी चालेल बाप्पा, मी कधीच तुमची मान चुकू देणार नाही. माझ्यासाठी राजकुमार आणण्याची ताकद कधीच कुठलीच जबरदस्ती करणार नाही, कुठलाच कुठलाच निर्णय माझ्या विरोधात घेणार नाही. मला माहिती आहे बाप्पा, मी जरासं चुकली होती, मला मला माझ्या चुका पोटामध्ये घ्या आणि मला मिठीमध्ये घ्या बाप्पा. चाल घे शपथ पोरी, कारण आपल्या सगळ्या चुका आपल्या पोटात घेऊन आपल्याला मिठीत घेणारा प्रत्येक घरात एक देव आहे, ज्या देवाचं नाव साला बाप आहे आणि एक देवीचं नाव आई आहे. घे शपथ. सगळ्या ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवी निवाग्यज्ञ तोषावी तोषोणी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातया. नमो अरिहंतानम नमो सिद्धानम नमो आयर्याणम नमो वज्रायाणम नमो लोय सव्वसाहुनम. ज्येष्ठ एक ज्येष्ठ इथं उभं असतील भैया. येस, सामाजिक जाण आणि सामाजिक भान खांद्यावरती घेऊन राष्ट्रामध्ये अशी काही लेकरं चालतायत. जोपर्यंत अशी लेकरं या राष्ट्रामध्ये आहेत, या देशाकडे तिरक्या नजरेनं बघण्याचं धाडस नक्कीच कोणाचं होणार नाही, लक्षात घ्या. अशा लेकरांच्या पाठीशी उभं राहा, याद रखा. आणि त्या भगवंताला फक्त एवढंच सांगा, आमच्या राष्ट्राचा एक पोर अखंड विश्व.